असल मराठी असल तडका आहे परी तर don't वरी. तर आज आहे ट्वेल्व जुलै आणि आज आम्ही फायनली चाललो आहोत कर्जतला की जॉयविलेला. अजून हे फिक्स नाही आहे, पण आम्ही इथून चाललो आहोत. आज आमचं चेकआउट आहे. इथला निसर्ग खूप मजा आली आणि <clears throat> आता मी मस्तपैकी तयार झाली आहे आणि मी सिम्पलच कपडे घातले आहेत, कारण येताना आम्ही ज्या धबधब्यापाशी थांबलो होतो, वॉटरफॉलपाशी जिथे थांबलो होतो, फोटो वगैरे क्लिक केले, तिथे आज आम्हाला भिजायचं आहे मस्तपैकी, किंवा दुसरीकडे पण जाऊ शकतो, पण पप्पा म्हणाले तिथेच बघू. तर मी मस्तपैकी तयार झाली आहे आणि आता सगळे तयार होत आहे. सगळ्यांचं तयार झा सगळे तयार झाल्यानंतर आम्हाला जायचं आहे ब्रेकफास्टला. तुझं आवरलं का?
पप्पा गेले आवरायला.
पप्पांचंच राहिले, अजून Piyush पण बाकी आहे.
दीदी आम्ही सगळे झालो.
ती पण झाली. आमो सगळे ते
सगळं आवरलं, सगळं पसारा बॅगा बिगा भरून रात्री रात्री आठ वाजता, सव्वा आठ.
शीतल मावशीचं आणि त्यांचं सगळं आवरलं. अजून इकडं पप्पा आणि Piyush बाकी आहेत. तोपर्यंत मी ना गोप्रोमधले जे कालचे व्हिडिओ होते ते सगळे ना फोनमध्ये घेते. आम्ही आलोय ब्रेकफास्ट करण्यासाठी.
हे तर बघून माझा आज नाही खाऊशी वाटत, बघून खाऊशी वाटत.
वेगळंच वाटतंय. पहा बाहेर किती मस्त वातावरण झालं आहे. आमचा ब्रेकफास्ट झालाय आणि मस्त वातावरणाचा आनंद घेत घेत आम्ही कॉफी पितोय. धर तुझी कॉफी. <laughs> माझी झाली ना पिऊन. तर आता आम्ही आलो रूमवर आणि सगळ्या बॅग्स वगैरे ना गाडीमध्ये ठेवायच्या. घेऊन टाक लगेच.
अडको की सॅक पाठ
अडखळ सगळं घेशील.
नाही.
पण माझा हरवला.
सगळं बघितलंय मी. तिथं फक्त चप्पलच्या बॅग राहिल्या दोन होत्या, त्या पण आणलेत मी.
हा बसतोय Piyush.
आहे का नाही?
हे बसल का खाली पायाखाली पुढं का पाठी घेऊ?
काय
ए बसा बसा बसा.
ए बसा गाडी चला.
बसा पटकन, पाऊस यायला लागला. चला पुढे बसा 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 पटकन बस.
इथून द्या ना मग.
कुठं बसायचंय मला? तुला पप्पांपाशी पुढं, पप्पांपाशी पाठीमागं तो बॅग मीच भरली.
हम्म?
करा मग.
इथून एक तासात बसीन.
डायरेक्ट उडी सोडून उडी सोडून.
बसलात की डायरेक्ट.
आता आम्ही आलोय धबधब्याच्या ठिकाणी. पप्पा आणि संदीप काका ना थांबले चहा घेण्यासाठी आणि आम्ही मस्तपैकी चाललोय धबधब्याकडे. चलो, हे बघा वरचा व्ह्यू.
वरचा व्ह्यू दाखव.
चलो. तर आता ना सगळे आपटून बाहेर निघले आहेत. मी इतके जोराचे पडले. हळूच ये.
येत आहे का?
मी आपटले, Piyush आपटले, सब पडले.
मी नाही आपटले.
आणि ते मेन मेन म्हणजे फ्रॉक्स आहेत. चल ना, चलशील का आज?
स्वतःच झालं. तू पण क्रॉस घाल, तू पण क्रॉस घाल. क्रॉस तोंडावर पडली.
आहे. तर आता आम्ही परत चाललोय गाडीकडे. कुणाचीच भिजायची इच्छा नाहीये. पाणी पण इतकं थंड आहे, मी त्यात इतक्या जोराची आपटले.
पडून झालं.
बघ ना, मस्तपैकी पडून झालं. आता इथे सगळे मस्तपैकी Piyush भिजला तेवढा एकटा, तो पण दोन तीन मिनिटं. तर आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललोय आणि इथं आल्यानंतर पप्पा म्हणले की भिजायचं असतं सगळ्यांनी, छोट्यापणीच मस्तपैकी एन्जॉय करायचं असतं. नुसतं येतात म्हाताऱ्या माणसासारखेच होतेच बघून, त्यामुळे सगळेच भिजणार आहेत आता.
परीसारखी परी मस्त पडलेली ही आहे.
लय आपटले मी अगो. तर कॅमेराचं खालचं स्टँडच तुटले.
मी कसं उभा राहू आता? मी करते का तुम्ही दाद.
तर आता आम्ही तिकडच्या त्या साईडला एक धबधबा आहे, तिथं चाललोय.
चल.
चालताना आज पटपट.
होय दीदी भिशील.
हम्म. हा आधी पोचून तर हे पहिले.
तर आता आम्ही चाललोय. खूप वेळ भिजलो, थंडी वाजायला लागली आहे. पाऊस येतोय थोडा. आणि ते पुढे गेले मस्त पैकी. आम्ही तिघं तिकडे होतो, पप्पा आता गेले चालले. पाऊस यायला लागला होता म्हणून मम्मी ते पुढे गेले. मग आमोक चेंज चालले. थंडी वाजायला लागली.
आप आप
फोटो काढतायत.
पप्पा, आम्ही जाऊ गाडीत.
चला आपण जाऊ.
जावा, चला आलो इथून लगेच.
ते फोटो काढतात कोणाचे तरी. थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही शीतल मावशीला आणि त्यांना ऑटोत बसून दिलं. ते चालले आहेत मुंबईला.
हा, एका देऊ का पाणी बॉटल?
बाय बाय, चालले ते. बाय. बाय.
बाय बाय.
चला चला, गेले ते. बाय अमोक, बाय शीतल मावशी. बाय बाय बाय.
हात जपून काम आहे काढून.
मला पण दे टिश्यू दे. हळू.
A few moments later.
तर आता वाजताय दोन आणि मी मस्तपैकी झोपून आले. भूक लागली आता आम्हाला. तर आम्ही थांबलोय फूड बाजार इथे. तर आता आमचं झालं आहे आणि आम्ही तिथून दोन चक्की घेतल्या, एक स्ट्रॉबेरी फ्लेवरची आणि एक कोकोनटची, नारळाची. तर आता आम्ही परत पुढच्या प्रवासाला लागणार आहोत.
आता आम्ही आलो जॉय विलेमध्ये, कारण ना ती तर ती बॅग घ्यायची, फ्रेश व्हायचं आणि जायचं. आता आम्ही आलो आहे गाडीत सामान ठेवण्यासाठी. पकड. आता आमचं खाली फिरून वगैरे झालं, सगळ्या फ्रेंड्सला भेटले. तर आता आम्ही निघालो आहेत कर्जतला. थांबणार होतो पण उद्या संडे आहे आणि संडेचे क्लासेस आहे, म्हणलं नको टाईम वेस्ट करायला, दिवस घालवायला. त्यामुळे म्हणलं जाऊन सगळं आवरू वगैरे, उद्या रेस्ट करता येईल. त्यामुळे निघालो काय दोन तासात तर कर्जत. इथे जेवण वगैरे केलं. तर आता आमचं जेवण झालंय, आम्ही मस्तपैकी ना गाडीत बसून आईस्क्रीम खातोय. आता इथून ना कर्जत फक्त एक तासावर आहे. तर फायनली आत्ता आम्ही पोहोचलो आहेत घरी, फ्रेश वगैरे झालो आहेत आणि आत्ता वाजता आहेत रात्रीचे अकरा आणि आम्ही ना हे लगेच बॅगेतलं सगळं आवरायला घेतलंय. हे पा, मम्मी आवरती रूममधलं, कारण ना परत त्रास नको, कारण की उद्याचं मग सगळा ना संडे खराब जाईल. आणि ह्या आला ना आला की पप्पांसारखी ना नक्कल करतोय गाडीची. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.